नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत जवसाची चटणी कशी बनवायची ते. आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि सर्दी पडशे कफ तर लगेच होतो, तर यावर आपण आळशीचा काढा पिला जातो. तर आळशी म्हणजे जवस, तर याला काही ठिकाणी आळशी म्हणतात तर काही ठिकाणी जवस म्हणतात. हे किराणा दुकानामध्ये सहजपणे मिळू शकतं. तर हे बघा, आता हे जवस घेतले मी ते 100 ग्रॅम. तर हे आपल्याला जवस छान असं भाजून घ्यायचं आहे. हे जवस असं तडतड उडेपर्यंत, तीळ कसे भाजतो आपण तसे हे जवस भाजून घ्यायचे. जे कोणी नॉनव्हेज खात नाही त्यांनी जवसाची चटणी दररोज खावी. तर हे बघा, हाडासाठी ही एकदम चांगली आहे जवसाची चटणी आणि केस वाढीसाठी, वजन कमी करण्यासाठी असे भरपूर याचे फायदे आहेत. जवस मंद आचेवरच भाजून घ्यायचे आणि चव छान लागते जवस मंद आचेवर भाजल्यावर चटणीची. तर हे जवस आपल्याला रोजच्या जेवणामध्ये फार फायदेशीर आहे. सांधेदुखीसाठी किंवा गुडघे दुखत असतील तर असे सांगतात जवस खावा. जवसाची चटणी अत्यंत साधी सोपी आहे आणि उपयोगी आहे आपल्या शरीरासाठी. तर दररोज अशी जवसाची चटणी खाल्ली तर अत्यंत उपयोगी आपल्या शरीरासाठी आहे. तर हे बघा, आता तुमच्यासोबत बोलता बोलता जवस देखील आपलं भाजलेलं आहे. तर हे जवस छान मंद आचेवर भाजून घेतले, छान तडतड उडतंय. तर आता मी हे जवस काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. कढई गरमच आहे, आपण याच कढईमध्ये आता सुकं खोबरं, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या, लाल मिरची घेतली थोडीशी सुकी आणि जिरं घेतले. तर हे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे, तेल न टाकता भाजून घ्यायचे, कारण मग तेल टाकलं तर चटणीचा वास येईल, जास्त दिवस चटणी राहणार नाही चांगली. थोडासा मी कढीपत्ता देखील घातला याच्यामध्ये. तर हे कढीपत्ता देखील असा छान कडक करून घ्यायचा आहे. हेही आपण भाजून घेतले. आता आपण हे थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, जवसशी थंड झाले आणि आपण ह्याच्यातच मिक्स केले आता खोबरं वगैरे. तर आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, नाही घातलं तरी चालेल, कारण आपण लाल बेडगी मिरची घातलेली आहे. पण मी थोडंसं ह्याच्यात 1 चमचा तिखट घातले, चवीनुसार मीठ घातले. आता हे छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की करून बघा, अगदी साधी सोपी आहे जवसाची चटणी करायला. तर हे बघा, मीडियम अशी जाडसरच थोडी ठेवायची म्हणजे छान लागते, अगदी बारीक केल्यावरही छान लागत नाही. तर हे बघा, मस्त जवसाची चटणी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.